आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास जालना जिल्ह्यातील महाकाल येथे सोलापूर धुळे महामार्गावर उभ्या ट्रकला भरधाव कारनं पाठीमागून धडक दिल्यानं अपघात झालाय. यामध्ये कारमध्ये असलेल्या 4 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 2 जण गंभीर जखमी झालेत. या अपघातात एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झालाय. हे कुटुंब नवीन वर्षानिमित्त अक्कलकोटवरून गाणगापूरला जात होते. यावेळी महाकाळ जवळ उभ्या असलेल्या ट्रकवर त्यांची ही कार आदळली आहे. त्यामुळे हा भीषण अपघात झाला. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या नागरिकांनी याची माहिती गोंदी पोलिसांना दिली. त्यावेळी गोंदी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवलं आहे.
रस्ता मोकळा करा आता बस.
चेक करा.